अहमदपूर नगर परिषद निवडणुकीच्या संदर्भात पक्षनिरीक्षक म्हणून आदरणीय प्रमोद आबा जाधव यांची या ठिकाणी अहमदपूरच्या नगर परिषदेला निरीक्षक म्हणून नेमणूक केलेली आहे. आपल्या अहमदपूरच्या नगरपालिकेचं चित्र येणाऱ्या काळामध्ये 17 तारखेला फॉर्म भरण्याची मुदत आहे आणि त्या मुदतीच्या आत आमच्या महाविकास आघाडीचं आमची बोलणी चालू आहे. आदरणीय आबाच्या कानावर आम्ही हे सगळं प्रकरण घातलेलं आहे. आदरणीय या जिल्ह्याचे नेते अमित भैया देशमुख साहेब यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक अहमदपूर तालुक्याची होणार आहे. आणि विकासाच्या दृष्टिकोनातून आपण पाहतोय की या ठिकाणचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील सर्व ताकदीनं या ठिकाणी निवडणूक लढवायच्या प्रयत्नात आहेत. परंतु जो अहमदपूरचा विकास या ठिकाणी जो गेल्या काही काळामध्ये चांगल्या प्रकारे व्हायला पाहिजे होता तो विकास या ठिकाणी झालेला नाही. काही लोक आता तुम्हाला माहिती आहे किती कामं अहमदपूर तालुक्यामध्ये झाले आणि कामं कसे झाले हेही आपल्याला माहीत आहे. मला वाटतं सिमेंट रोडचे कामं बऱ्यापैकी झालेत, परंतु सगळे कामं उखडून गेलेत. तुम्ही कामं बघितलेत, अहमदपूरचा विकास झाला असं डोडो या ठिकाणी मांडला जातो, परंतु तो विकास न होता या ठिकाणचा रोडचा जो भकास झालेला आहे तो आपण पाहतात, उघड्या डोळ्याने तुम्ही पाहिलेला आहे. म्हणून येणारी नगर परिषद गुंडगिरी विरुद्ध आपल्याला या ठिकाणी सामान्य माणसाची निवडणूक हे आपण लढविण्याचा प्रयत्न करणारच आहोत. या अहमदपूर तालुक्यामध्ये आपल्या या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी बिल्डिंगा झाल्या. पोलीस स्टेशनची DYSP office आपल्याला या ठिकाणी अहमदपूरमध्ये गेल्या 7 वर्षापासून आपल्याला करण्यात आलेलं नाही, ते पूर्णपणे गळतंय. अशा अनेक योजना झालेल्या काही असतील आम्ही म्हणत नाही, परंतु होणाऱ्या योजना सुद्धा आणखीन बऱ्याच आहेत. आणि अहमदपूर नगरपालिकेच्या पाण्याचा प्रश्न असेल, अहमदपूर नगरपालिकेच्या पाण्याचा 8-8 दिवसाला नाही महिन्या महिन्याला पाणी या ठिकाणी येण्याचं काम होत आहे, परंतु शुद्ध पाणी आणखीनही अहमदपूरवासियांना मिळत नाही. आपल्याला फिल्टरचं पाणी जरी मिळत असेल तर क्वालिटीचं पाणी कुणी पित आहे का हे तुम्हालाही आम्हालाही माहिती आहे. म्हणून मी आपल्याला येणाऱ्या काळामध्ये अहमदपूरच्या अमित भैयाच्या नेतृत्वाखाली ही नगरपालिका निवडून दिल्याच्या नंतर जो काही विलासराव देशमुख साहेब म्हणायचे की अहमदपूरची नगरपालिका ही वेगळ्या पद्धतीची निवडणूक आहे, आणि त्यांनी ज्यावेळेस म्हणलं होतं की बाबा भगवानराव नागरगोजे त्यावेळेस प्रचारात होते, अहमदपूरच्या नळाला पाण्याऐवजी हवा जास्त येते, तशी परिस्थिती या अहमदपूर नगरपालिकेची होऊ नये म्हणून येणाऱ्या काळामध्ये आमचे नगरसेवक चाहे कमी प्रमाणात जरी आले, 10च्या पुढून जर आले तर नगर परिषद तुम्हाला चांगल्या प्रकारचा विकास करून दाखवेल, एवढी प्रांजळ भावना आम्ही अहमदपूरच्या काॅंग्रेस पक्षाच्या वतीने या ठिकाणी करणार आहोत. आणि महाविकास आघाडी व्हावी अशी आमची आबा इच्छा आहे आणि ही व्हावी, आणि कशासाठी व्हावी तर येणाऱ्या काळामध्ये विकासाच्या दृष्टिकोनातून ही महाविकास होणं गरजेचं आहे, म्हणून एवढीच विनंती करतो आणि थांबतो. आणखीन काही नाही. आता निरीक्षक साहेब आले आणि फॉर्म सगळ्याला भरायला सांगितले, परंतु ज्या दिवशी सोमवारची निवडणूक आहे त्या दिवशी जे बी फॉर्म द्यायचा आहे त्या दिवशी विचार करून सगळ्याची महाविकास आघाडी करून फॉर्म दिला जाईल. अहमदपूरच्या नगर परिषदेच्या पाण्याचा, पिण्याचा पाण्याचा प्रश्न महत्वाचा आहे आणि ज्या पाईपलाईन झाल्यात त्या पाईपलाईनच्या रोड जे केलेले रोड किती खराब झाले तुम्हाला माहिती आहे, मला माहिती आहे. अशा अनेक आहेत. महानगर म्हणजे महामार्ग या ठिकाणी अहमदपूरच्या याच्यातून गेलेला आहे. त्याच्या बाबतीत बरेच भाजपवाले सुद्धा म्हणतायत किंवा आम्ही हे काम केलं, ते काम केलं, हे मंजुरी करून आणली, परंतु प्रत्यक्षात तुम्हाला माहित आहे की जाणारा हा रस्ता कुठंच अजून मंजूर झालेला नाही किंवा फक्त आश्वासनच आहे. असे अनेक प्रश्न आहेत जेणेकरून काही आता या ठिकाणच्या मला काय म्हणायचे, कोणते मोकळ्या जागा आपण ओपन स्पेस आहे, कुठलंच ओपन स्पेस आपल्याला या ठिकाणी चांगल्या प्रकारे दिसले असं तुम्हाला कुठं वाटलं का? असे अनेक प्रश्न या ठिकाणी आहेत. दवाखान्याचे प्रश्न आहेत. नागरी दवाखाना आपल्या अहमदपूर नगरपालिकेमध्ये या ठिकाणी चालू नाही. नागरी दवाखाना आहे असं तुम्हाला कुठं वाटलंय का? गल्ली वार्डा वार्डामध्ये प्रभागामध्ये तरी कमीत कमी या ठिकाणी नागरी दवाखान्याची अशा सोयी व्हाव्यात अशी आमची भावना.